लोकसभा निवडणुकीची जोरदार आणि जय्यत तयारी सुरू झालेली आहे. भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असतील, त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीचा प्रचार जो आहे तो आता मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि आता आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके आहेत. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आता तयारी कशी आहे, भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं ही तयारी करत आहे.
नमस्कार.
मला सांगा, लोकसभा निवडणुकीची आता मोठ्या प्रमाणामध्ये तयारी झालेली आहे, प्रचार होत आहे, गावोगाव बैठका होत आहेत. कशा पद्धतीनं आता हे नियोजन असणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काय तुमचे प्रयत्न असणार आहे?
लोकसभेची निवडणूक आता अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे हे महायुतीचे उमेदवार आहेत. 5 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य असताना ते माझ्यासोबत काम करत होते. अतिशय सक्षम असा उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं मागच्या वेळेलाही दिलेला होता आणि आता त्यांना रिपीट केलेला आहे. त्यामुळे त्यांनी केलेलं काम लोकांच्यापर्यंत अगोदरच पोहोचलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता 2019च्या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत करून 2,90,000चं मताधिक्य त्यावेळी मिळवलेला होता. पण यावेळेला परिस्थिती अशी आहे की आमच्यासोबत महायुतीचे यावेळेला महायुतीत असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि कॅबिनेट मंत्री असलेले संजय भाऊ बनसोडे आमच्यासोबत आहेत. 7 वेळा नगराध्यक्ष असलेले राजेश्वररावजी निटुरे साहेब आमच्यासोबत आहेत. अर्चनाताई पाटील यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सूक्ष्म नियोजन करून ही निवडणूक प्रचंड अशा मताधिक्याने जिंकण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे.
एकीकडं जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीनं उमेदवार दिल्याच्या नंतर काँग्रेसवाल्यांनी म्हणजे महाविकास आघाडीनं उमेदवार दिला आणि माला जंगम जे आहेत त्यांना उमेदवारी दिली, याचा काय फरक पडेल का?
त्याचा निश्चितच परिणाम होणार आहे, कारण लातूर लोकसभा मतदारसंघ हा SC कॅटेगरीसाठी आरक्षित असताना माला जंगम असले तरीही ते ओपन कॅटेगरीमधूनच मोडले जातात.
लातूर लोकसभा मतदारसंघातल्या तमाम दलितांच्यावर हा अन्याय आहे, ही भावना लातूर लोकसभा मतदारसंघातल्या तमाम दलित मतदारांची आज झालेली आहे. आणि ही निवडणूक लोकसभेची आहे, देशाची निवडणूक आहे. जातीवर, धर्मावर अशा निवडणुका कधीच होत नसतात. मला विश्वास आहे की लोक त्यांनी केलेला, काँग्रेसवाल्यांनी केलेला जो प्रयोग आहे, जंगम समाजाचा उमेदवार दिल्यानंतर आमच्यासोबत मग जंगम समाज आमच्यासोबत राहील का, लिंगायत समाज गुरु म्हणून आमच्यासोबत राहील का, अशी एक खुळी कल्पना काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात असू शकते. परंतु त्यांच्या त्या कल्पनांना समाज अजिबात भीक घालणार नाही. यापूर्वीची अशी अनेक उदाहरणं आहेत, ती उदाहरणं या ठिकाणी मी देत बसणार नाही, परंतु निश्चितच त्याचा परिणाम काहीही होणार नाही. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जानकर साहेबांचा पक्ष असेल, आपले विनय कोरे साहेब असतील, शिवसेना असेल, असे अनेक पक्ष एकत्र येऊन ही महायुती झालेली आहे. या महायुतीच्या सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांची प्रचंड अशी ताकद यावेळेला या उमेदवाराच्या पाठीशी आहे. मला विश्वास आहे की गेल्या वेळेसच्या मताच्या आधिक्यापेक्षा या वेळेला निश्चितच एखादा लाख तरी मतदानाची संख्या अधिक असेल असा मला विश्वास आहे.
एकीकडं ज्यावेळेस सुधाकर शृंगारे यांची लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली होती आणि जाहीर झाल्यानंतर काही अफवा पसरवल्या जात होत्या की भाजप जे आहे ते उमेदवार बदलणार, आजही त्या पद्धतीनं अफवा ऐकायला मिळतात, याच्यात काय तथ्य आहे?
नाही, ह्या अफवा अफवाच आहेत. आणि भारतीय जनता पार्टी काही असं लगेच खेळ करायला एका रात्रीत तयार झालेला पक्ष नाही. प्रचंड प्रचंड असे संस्कार या पक्षाच्या नेतृत्वावर आहेत आणि 5 वर्ष शृंगारे साहेबांनी केलेलं काम पाहता त्यांच्या केलेल्या कामाची पावतीच म्हणून दुसऱ्यांदा उमेदवारी घोषित केली आणि मग आज उमेदवारी बदलण्याचा विषय येतोच कुठं? त्यामुळे सगळ्या ह्या अफवा काँग्रेसवाले पसरवत असतात, या अफवात काहीही तथ्य नाही.
आणि आत्ताच परवा एक सोशल मीडियावरती मेसेज फिरत होता की डॉक्टर काळगे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांचं जे फेसबुक हॅक झालं होतं, ते हॅक भाजपच्या सोशल मीडिया टीमनं केलं आहे, असाही त्यांचा एक आरोप होता.
नाही, हे सारे आरोप आहेत, आरोपच आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की सोशल मीडिया हॅक करण्याचा अधिकार कोणालाच नाही. गुगल त्याच्यावर कंट्रोल करत असतं. एकंदरीत ऑपरेटिंग करणारा त्यांचा ऑपरेटर तिथं कुठेतरी चुकला असू शकतो.
त्यामुळे इतर कोणीतरी ते हॅक करणं ह्यासुद्धा म्हणजे आरोप आहेत, लोकांमध्ये गैरसमज पसरवणारे विषय आहेत.
म्हणजे डॉक्टर काळगेंची जे लोकांमधली प्रतिमा आहे ती वाढतीये म्हणून भाजपकडनं असा केविलवाणा प्रकार केला जातोय असं म्हणजे ते म्हणतायत.
नाही नाही, असं अजिबात नाही. डॉक्टर काळगेंची प्रतिमा वाढते का कमी होते आहे या बाबतीत मी अधिक बोलू इच्छित नाही. खरं तर ते व्यवसायाने डॉक्टर आहेत. कुठलाही पेशंट आला तर त्या पेशंटला त्यांनी सेवा म्हणून करायचं असलं तर फीसशिवाय केली असती. समाजामध्ये असे अनेक काही डॉक्टर आहेत. उदगीरमध्ये डॉक्टर मुंगीकर होते किंवा शैक्षणिक क्षेत्रात आपले बायस गुरुजी होते, भगवान सिंग बायस गुरुजी, त्यांनी सेवा केली, त्यांनी व्यवसाय केलेला आहे. त्यामुळे त्यांची प्रतिमा व्यावसायिक म्हणून, डॉक्टरचा हा व्यवसाय असतो, व्यावसायिक म्हणून काय आहे त्यात अजून कोणी मलिन करणं किंवा त्यांची प्रतिमा स्वच्छ करणं, उंच करणं, खाली करणं हा कुणाच्याही हातातला नाही, लोकांनी हे ठरवलेलं आहे. त्यामुळं त्यात असा कुठलाही हेतू आमचा नाही. आमचा उमेदवार सक्षम आहे. आमचा उमेदवार 5 वर्षापूर्वी खासदार म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये त्यांनी भरीव जे काम केलेलं आहे ते कामच त्यांच्यासाठी त्यांना बळ देणार आहे.
आता पुढचं जे पाऊल असणार आहे काय नेमकं असणार आहे, निवडून आणण्यासाठी कुठली झेप आता भाजपकडनं घेतली जाणार आहे?
उद्या 15 तारखेला उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, रासप या सर्व महायुतीतल्या पदाधिकारी आणि बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मेळावा उदगीरमध्ये आयोजित केला आहे. आणि निश्चितच तेच कार्यकर्ते, कार्यकर्त्याच्या जीवावर या निवडणुका लढवल्या जातात, तेच कार्यकर्ते या यशामध्ये म्हणजे यश मिळवण्यासाठी मेहनत करणार आहेत असं नियोजन सुरू आहे. त्याच्यानंतर 18 तारखेला उमेदवारी अर्ज सुधाकरराव शृंगारे यांचा महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज एका ताकदीनिशी त्या ठिकाणी भरण्यासाठी जाणार आहेत. त्यामुळे मग विविध नेत्यांच्या सभा असतील, विधानसभा मतदारसंघ वाईज हे सारे बूथ कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन महायुतीने केलेलं आहे. उदगीरमध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवारसाहेब असतील, लातूर लोकसभा मतदारसंघासाठी या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांची सभा त्या ठिकाणी येणार आहे, अमितभाई शहा यांची सभा त्या ठिकाणी येणार आहे. आणि खऱ्या अर्थाने या म्हणजे देशात नरेंद्र मोदी साहेबांनी जी क्रांती केलेली आहे, सगळं जग त्याला मान्यता देत आहे. या देशात अभूतपूर्व अशी कामं मोदी साहेबांच्या नेतृत्वाने झालेली आहेत. सगळेजण आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो. विविध योजना असतील, त्या साऱ्या योजना लोकांच्या मनामध्ये बिंबलेल्या आहेत. त्या सगळ्या योजनांचा पाढा मी या ठिकाणी वाचणार नाही, परंतु निश्चितच त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून लोकांनी ही निवडणूक मनावर घेतलेली आहे. पुन्हा एकदा या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल, विकसित भारत म्हणून जगामध्ये आपल्या देशाचा गौरव उंच करायचा असेल, तर निश्चितच या देशातल्या तमाम नागरिकांनी आणि लातूर लोकसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांनी मोदी साहेबांवर विश्वास ठेवून महायुतीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा चंग कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे आणि मतदारांनी ठरवलेला आहे, याचा मला विश्वास आहे.
तर हे होते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके. भारतीय जनता पार्टीकडनं मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करण्यात आलेली आहे आणि जो लोकसभेचा उमेदवार आहे तो बहुमताने निवडून येईल असा त्यांचा ध्यास आहे.